महाविकास आघाडी व भाजपाचे उमेदवार वेटींगवर तर राहुल आवाडे यांची गाडी सुसाट. अवघ्या काही महिन्यावर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली असताना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात भाजपा, महाविकास आघाडी व इतर पक्षाचे उमेदवार जाहीर न केल्याने निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून अजूनही संभ्रम कायम आहे. तर ताराराणी पक्षाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांची उमेदवारी जाहीर करून एक प्रकारे या मतदारसंघात आवाडे यांचे वर्चस्व पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजप तसेच महाविकास आघाडीमधील उमेदवारांची नावे जाहीर करावीत असा सूर पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून होताना दिसत आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभेच्या निवडणुकीतून आपली उमेदवारी माघार घेत युवा नेतृत्व म्हणून त्यांचे पुत्र राहुल आवाडे यांचे नाव विधानसभेच्या आखाड्यात उतरवून एक मोठी खेळी केली आहे. तर इचलकरंजीसह तारदाळ, खोतवाडी, कबनूर, चंदूर, कोरोची या गावांना कोट्यावधी रुपयांचा निधी देत विकास कामांच्या माध्यमातून ते मतदारापर्यंत पोहोचण्यास यशस्वी होत आहेत. त्यामुळे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा प्रचाराचा एक यशस्वी टप्पा राहुल आवाडे हे पूर्ण करण्याच्या मार्गावर दिसत आहेत. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचे मदनराव कारंडे, संजय कांबळे, सुहास जांभळे, संजय तेलनाडे, राहुल खंजिरे, भाजपाकडून सुरेशराव हळवणकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून विठ्ठल चोपडे, शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र माने यांना संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जात आहे. मात्र भाजपा व महाविकास आघाडीकडून उमेदवाराचा कोणताही चेहरा पुढे न आल्याने तळागाळातील मतदारापर्यंत पोहोचण्यास उमेदवारांना मोठी अडचण येत आहे. त्यामुळे उमेदवाराबरोबर निष्ठावंत कार्यकर्त्यांचीही मोठी गोची झाली आहे. तसेच निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारांची नावे जाहीर झाल्यास पूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यास उमेदवारास कसरत करावी लागणार आहे. परिणामी त्याचा फटकाही उमेदवारास बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच महाविकास आघाडी, भाजपा तर तसेच इतर पक्षाकडून लवकरच उमेदवारी जाहीर होणे गरजेचे असल्याचे कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघात राहुल आवाडे यांनी विकास कामांच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचण्यास यशस्वी झाले आहेत. तर ही यशस्वी वाटचाल निवडणुकीच्या शेवट टप्प्यापर्यंत राहुल आवाडे टिकवतील का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.